तरुण भारतनं आज सातारा बस स्थानकातील ह्या ज्या बसेस आहे, ह्या बसेसच्या मेंटेनन्सचा भोंगळ कारभाराबद्दल आज एक बातमी प्रसारित केलेली आहे. या संदर्भात सातारा बसस्थानकातील जे डेपो आहे, ज्या ठिकाणी ह्या बसेसचं मेंटेनन्स केलं जातं, ह्या मेंटेनन्सची जबाबदारी ज्या अधिकाऱ्याकडे आहे, या अधिकाऱ्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला की नेमकी ही घटना घडण्यामागं कारण काय. गेल्या 28 तारखेला, 28 तारीख, 28 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर ह्या तिन्ही रोजी एक बस एकाच कारणाने अपघातग्रस्त होती. बसचं तिन्ही वेळे ब्रेकफेल झालेलं होतं. दैव बलवत्तर म्हणून ह्या बसमधील प्रवाशाचे प्राण वाचलेले आहे. तिन्ही वेळेस ब्रेकफेल झाल्यानंतर त्या चालकानं प्रसंगावधान राखत ती बस कुठेतरी चढावर घातलेली आहे किंवा उताराला कुठेतरी थांबून प्रवाशांचा जीव वाचवलेले आहे. या संदर्भात आपण चौकशी केली किंवा माहिती घेण्यासाठी केली असता ह्या डिपार्टमेंटमध्ये किंवा जो डेपो आहे या डेपोमध्ये शिंदे साहेब आहेत, यांनी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यास नकार दिलेला आहे किंवा आम्ही त्यांना त्यांची प्रतिक्रिया बाईट स्वरूपात मागितली असता त्यांनी एकमेकाकडे बोट दाखवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही. ह्याबाबत आपल्यासोबत भूमिका मांडण्यासाठी आहे सातारा शिवसेना उबाठा गटाचे सातारा शहर अध्यक्ष गणेश आयवळे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार. नेमका हा जो विषय आहे अत्यंत गंभीर विषय, कारण की प्रवाशाच्या जीवाशी खेळणारा हा विषय आहे. या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे आपण त्यांना जरा थोडं विचारूया. दादा, हा जो विषय आहे या संदर्भात आपण आज पेपरमध्ये बातमीसुद्धा छापलेली आहे की एकच बस एकाच कारणानं अपघातग्रस्त होते आणि त्या संदर्भात ह्या अधिकाऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नाही आहे द्यायला. प्रश्नाचे उत्तरं मागितले तर पळापळी केली जाते, एकमेकाकडे बोट दाखवलं जाते. एकंदरीत ह्या बसस्थानकाची अशी अवस्था आहे, काय सांगाल?
हे बघा, ह्या बस स्टेशनची किंवा ह्या स्थानकाची अशी अवस्था आहे, हे राम भरोसे चाललेलं आहे. जिल्ह्याचा नागरिक ज्यावेळेस प्रवासासाठी STला सगळ्यात सुरक्षित म्हणतो आणि सुरक्षित जी हमी त्या ST महामंडळाची असते, परंतु माझ्या सातारा बस स्थानकाची ती अवस्था दिसत नाही. आज सर्व काही राम भरोसे आणि बेभरोसे सगळा कार्यक्रम चालला आहे. आज तुम्ही जाऊन पाहत असाल तर सातारा ST डेपोचं जे काही मेकॅनिकल डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये अशी अवस्था आहे, जर 50 रुपयाची वस्तू असेल तर तिथं 20 रुपयाचीच वस्तू लावली जाते. याचा अर्थ काय, इथं सर्रास रोजरासपणे भ्रष्टाचार चालू आहे आणि लोकांच्या जीवाचा खेळ चालला आहे. आणि याची उत्तरं मागायला तुम्ही ज्यावेळेस जाता एखाद्या अधिकाऱ्याकडे किंवा अधिकारीच्या संदर्भात,
नाही, आत्ता माझ्याबरोबर नेमकं तेच घडलेलं आहे. ज्यावेळेस मी त्यांना उत्तर विचार मागितलं त्यावेळेस एकमेकाकडे त्यांनी उत्तर बोटं दाखवली, माझी जबाबदारी नाही किंवा मी त्याबद्दल बोलू शकत नाही, मोठ्या अधिकाऱ्याकडे जावं, असं झालं.
अहो पण ह्याची मग जबाबदारी कुणाची? ह्या अधिकाऱ्याने त्या बोटकडे दाखवायचं, त्या अधिकाऱ्याने बोट दाखवायचं. मी परवाही तुम्हाला ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली त्यावेळेस देखील सांगण्यात आलेलं आहे की याची सर्वस्व जबाबदारी ह्या सातारा बस स्थानकातील DCचीच असते, कारण DC या सर्व बसस्थानकाचा इन्चार्ज असतो आणि मेन असतो, तर त्याच्या अंडर हे सगळं काय चालतं.
DCची
त्याच्या अंतर्गत करत असताना जे काय खातं असेल, जे काय डिपार्टमेंट असेल, त्या डिपार्टमेंटमध्ये अशा घटना घडत असताना त्याच्यावर लक्ष ठेवणं देखील त्याचंच काम आहे.
पण मी काय म्हणतोय की त्यांचं जे रुटीन वर्क आहे, म्हणजे वाहनांची तपासणी कधी होते?
म्हणजे थोडंसं मला ह्याच्यावरच यायचं होतं आत्ता की आपण जर टू व्हीलर घेऊन फिरत असो किंवा एखादी बाईक घेऊन फिरत असो तर आपण त्याचं दर 1000 1500 रनिंग झाल्यानंतर त्याचं ऑइल बदली किंवा बाकीचे जे काय गोष्टी लागतात गाडीला त्या सगळ्या गोष्टीची आपण दुरुस्ती करून घेतो.
हां,
नसेल तरीसुद्धा आपण मेकॅनिकलच्या नजरेखालनं घालतो. मग असं यांचं काहीच हे नाही आहे, नियोजनात कुठंच दिसत नाही आहे की किती दिवसांनी हिचं ऑइल बदली होतं, किती दिवसांनी हिचं ब्रेक बदली होतो किंवा लायनर बदलले जातात किंवा ह्याचे काय ऑइल बदली झालेले, काही काही यांच्याकडे काही एक डाटा नाही या सगळ्या गोष्टींचा. आणि ज्यावेळेस आपण मागाय जातो, आपल्यासारखी जी अवस्था सांगतो, मी एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असताना देखील आपल्याला टोलवाटोलीची उत्तरं दिली जातात. मग यांच्यावर अंकुश कुणाचा? मग ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण? परवाचीच घटना 28 तारखेला घडलेली तुम्ही पाहिली असेल, एकच बस ST 3 ठिकाणी धडकते, 3 दिवसात 3 वेळा प्रकार होतो, कारण एकच ब्रेक फेल.
कारण एकच एकच ब्रेक फेल.
मग ह्याची जबाबदारी कोण? मग हे जे काय मेकॅनिकल आहे ते काय दारू पिऊन काम करतात का गाडीचे? आणि नक्की यांचं सुरू आहे का ह्या सगळ्या गोष्टी? म्हणजे आमच्या जीवाचा, आमच्या नागरिकांचा कोण विचार करते का इथला प्रशासनातला एखादा तरी वर्ग? हा जिल्हा 4 जिल्ह्यांचा आहे, 4 मंत्र्यांचा हा जिल्हा आहे.
मंत्र्यांचा जिल्हा
4 मंत्र्यांचा हा जिल्हा असताना देखील जर आमची ही बसस्थानकाची अवस्था होत असेल तर आमच्या वाईट वाईट सातारा दुर्दैव कुणाचंच नसेल असं मला म्हणावंच लागतं. निश्चित मी तुम्हाला या माध्यमातून एक सांगू इच्छितो की या प्रवाशांची जबाबदारी त्यांनी नाही घेतली तर आम्ही निश्चित मागतोय की त्यांच्याकडे न्याय मागणार आहे. आणि जर त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या 7-8 दिवसात आम्ही ST स्थानकात काय करू याची तुम्हाला खात्री निश्चित दिसेल, काळजी करू नका. ह्या तुमच्या माध्यमातून मी या साताऱ्यातील प्रवाशांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला नक्कीच ह्या ST बसेसचा बदल झालेला दिसेल, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नक्कीच सातारा बसस्थानकांमध्ये एकंदरीत जी अवस्था आहे, प्रवाशांची सुरक्षा राम भरोसे आहे. एका बसमध्ये त्याची आसन क्षमता 50 ते 54 असताना आत्ता आपण पाहतोय की 200-200 विद्यार्थी, जे विद्यार्थी दुपारी 3 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत फक्त बसची वाट बघत थांबलेले, असे 200 विद्यार्थी एका बसमध्ये जर जात असेल आणि अशा बसेसचा मेंटेनन्स कुठल्याही अधिकारीच्या देखरेखीखाली होत नसेल, कुठलाही अधिकारी त्याच्यावर देखरेख ठेवत नसेल, ब्रेक फेल समजा जर गाडी झाली तर अशा वाहनां ब्रेक जर झाल्यानंतर एखादा अपघात झाला, लोकांचं जीवितहानी झाली तर ह्याची जबाबदारी ही कुणाची असणार आहे? ही डेपो मॅनेजर किंवा इथले जे DC आहे ते ह्या अपघाताची किंवा लोकांच्या मृत्यूची जबाबदारी स्वीकारणार आहेत का? हा मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. तरुण भारतसाठी मी Tabrez Bagwan, ST stand, Satara.